आजची कथा मराठी प्रेरणादायी. स्वतःला मजबूत कसे बनवावे? दिवस दिवसाला चोवीस तास असतात, त्यातील आपण किती ठरवलं तरी जास्तीत जास्त तीन ते चार तास आपण लोकांसोबत बोलतो, मग ते कोणीही असू दे. त्यानंतर काय? त्यातील नव्वद टक्के वेळ हा आपल्याला स्वतःसोबत घालवायचा असतो आणि तेच खूप कठीण असतं, कारण आपल्याला सगळ्यांसाठी वेळ असतो, पण जेव्हा आपल्याला स्वतःसोबत वेळ घालवायचा असतो तेव्हा आपण कारणं देत बसतो, स्वतःला बिझी ठेवतो, त्यात जे आपल्याला नाही आवडत ते करतो आणि ती गोष्ट इग्नोर करतो. पण असं तुम्ही किती वेळ करणार आहात? थोडा वेळ फक्त. जेव्हा तुम्हाला स्वतःसोबत घालवलेल्या वेळेचा कंटाळा येणार नाही नाही ना, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने स्ट्रॉंग व्हाल. कारण तुम्हाला माहिती आहे की जर आपण एकटे बसलो तर ते वाईट विचार येतात डोक्यात, पण त्यांनाच तर काढून टाकायचं आहे ना, त्यालाच तर मेंटॅलिटी स्ट्रॉंग होणं बोलतात. आणि ते कसं करायचं ते बघून बघू. पहिले तर हा विचार करा की प्रत्येक दिवस हा शेवटचा दिवस आहे तुमच्या आयुष्यातील. जसं जर असं तुम्ही विचार केला तर तुम्हाला कसलंच टेन्शन राहणार नाही, कुठलं स्ट्रेस राहणार नाही. तुम्ही उद्याचच विचार करणं सोडून द्याल. जे तुम्हाला करायचं होतं ते करायला द्याल, त्या गोष्टी करायला ज्या तुम्हाला आवडतात, आणि बघा मग तुम्हाला तुमचं आयुष्य किती सोपं वाटायला लागेल ते. कारण जर आपणच नसू तर मग बाकीच्या गोष्टींना काहीच महत्त्व राहणार नाही. पण हे तुम्हाला ठरवायला लागेल. नसेल जमत तर जमावं लागेल. आपण माइंडसेट बदला बदलावा लागेल, आपला माइंडसेट बदलावा लागेल. रोज रोज तेच तेच करणं सोडावं लागेल आणि असं आयुष्य जगून बघावं लागेल. तुमचा स्वतःला कधीच कंटाळा येणार नाही. करून बघा हे दोन ते तीन महिने तरी आणि मग मला सांगा. कधी कधी तुम्ही खूप मेहनत कराल, जीव तोडून काम कराल, पण त्याचं फळ मिळणार नाही. म्हणून सगळं सोडून नाही द्यायचं, कारण त्यांच्या फक्त एक पाऊल पुढे कदाचित त्याचं उत्तर किंवा यश लपलेलं असतं असेल. जीवनात सगळ्याच गोष्टी वाईट घडत असतील, एकही गोष्ट आपल्याला पाहिजे तशी होत नसेल तर रडत बसायचं नाही, नाही बसायचं रडत तर बसायचं नाही. कदाचित तुमच्या का तुमच्या काम करण्याची पद्धत चुकीची असू शकते. फक्त तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर बाकीचे करू शकतात तर मी का नाही? जेव्हा खूप लोक तुम्हाला फसवतील, धोका देतील, आपल्यासोबत वाईट वागतील, तेव्हा आपण स्वतःलाच कोसत बसू की नेहमी मीच का, माझ्यासोबतच असं का होतं, नेहमी मीच एवढा अनलकी कसा आहे? तर तसं काही नसतं, फक्त ती वेळ तशी असते. तेव्हा थोडा वेळ द्या स्वतःला सावरायला.
कोणी कुठे पळून जात नसतात, सगळे असतात आपल्यासोबत, जास्त करून आई बाबा. एक वेळ येते जेव्हा आपल्याला नाही कळत की आपण काय करतोय, आपल्याला का आपल्याला काय करायचं, आपण हे का करतोय, पण तेव्हा ते काम करत राहा, कारण तेच तुम्हाला नवीन संधी देत राहतील किंवा ते करताना तुम्ही काहीतरी नवीन शोध लावू शकतात जे तुम्हाला आवडतं ते जे तुम्हाला आवडतं. कधी कधी वाटेल की सगळं सोडून कुठंतरी निघून जावं. वाईट विचार येतील डोक्यात की स्वतःला संपवावं, कोणाला तरी फसवावं, जसं लोकांनी आपल्याला फसवलं. पण ते फक्त त्या सिच्युएशनवरती वरची तुमची रिॲक्शन असते. म्हणून इमोशन्सला कधी आपल्या विरुद्ध वागू देऊ नका. कितीही काही झालं तरी आपण कुण तुम्ही असाल तर सगळं आहे. सराउंडिंग कसं आहे, तुमचा माइंडसेट कसा आहे, त्यावर पण खूप डिपेंड असतं. तुम्ही त्यातून तुम्ही त्यातून तुम्ही किती लवकर बाहेर येतात ते. मी हे सांगितलं कारण आपल्या सगळ्यांना लाईफमध्ये ह्याच फेजमधून जावं लागतं. मग भलेही तो फेज अस आता नसेल, पण तो असतोच यार.